तर नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे आणि आत्ता झालं आहे रात्र. तर तुम्हाला माहिती असेल की आता मे महिना चालू आहे. मेच्या आता 20-21 तारीख आहे आणि आज आहे ना 2-3 दिवस जरा जास्तच पाऊस पडतो आहे. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती असेल पाऊस पडायला लागला की खेकडे येतातच. तर आज आम्ही, मी आणि राज, इकडे राज आहे, मी आणि राज जातो आहे खेकडे बघण्यासाठी, म्हणजे आले का ते, कारण एक दोघांना आहे ना रस्त्यावरती भेटले, तर जाऊन बघूया दोघंजणच. नंतर भेटले तर आपण एक मोठा ब्लॉग बनवूया. तर आजचा छोटासा ब्लॉग असेल, तर चला जाऊया.
तर मंडळी आता ना गाडीवरून जातो आहे, राज गाडी घेऊन आला आहे. तर आपल्याला जायचं आहे कातलावर, म्हणजे खेकडे पकडण्यासाठी. तर ह्या साईडला आहे ना, इकडे एक दोन मिळाले आहेत एकाला, तर म्हणून आपण जाऊन बघूया. आणि 100% अंदाज आहे की आले असतील, कारण त्यांचा अजूनपर्यंत सीझन आलेला नाही. पण सीझन कसा आहे, जून महिन्यामध्ये आहे. जूनच्या 5 तारखेनंतर जेव्हा पाऊस लागतो तेव्हा त्या खेकडे वगैरे मिळतात. पण आता कसं पहिला पाऊस आला ना की त्या वरती येतात त्यांची पोरं घालण्यासाठी. तर आता पहिला पाऊस भरपूर लागला आहे. पाऊस इतका लागत होता ना खूप, म्हणजे विचारून सोय नाही, म्हणजे पाणी जायला जागा नव्हता आणि पाण्याला सुद्धा पाणी खूप गेले वाहत. तर खेकडे मिळणार, बघूया आता किती मिळत आहेत. दोघं जणच आहे आम्ही, तर पिशवी धरायला पण आता मलाच लागणार आहे. तर बघूया, ॲडजस्टमेंट करूया आणि आपण एक व्हिडिओ बनवूया. तर मंडळी सुरुवात केलं आहे. हा रस्ता आहे, वैद्यलागण फाटा आहे हा इकडे, हा बघा. आणि इकडूनच आता उतरलो आहे आणि इकडे हा पाझर आहे, म्हणजेच एक रस्त्याच्या बाजून पाणी जाण्यासाठी केलेला आहे हा. तर इकडे पहिलं आहे का बघूया. तर मंडळी पहिली भवानी राजला दिसली आहे, ही बघा कोरली. असं की चढणीचे खेकडे चालू झालेत. मुंबईकरांनो जरा लवकर या, आता संपून जातील, कारण पाऊस एवढा लागतोय ना की 2 दिवसात सुद्धा खाली उतरू शकतात खेकडे. हे घे घे. तर मोबाईल पहिलीच भवानी टाक. हे छोट्या खेकड्यापासून झाले आणि आता आपण जाणार आहोत पुढे. ते आता आपण इथूनच जात होतो आणि राजने बॅटरी मारलं नाही बघा. हा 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 हा, मला बोललो होतं की खेकडा मिळणार आणि भेटला येच. कसं आहे, मस्त आहे की. अयो <laughs> मी मजा करत होतो, तर डसली असती ना. पोरा आहेत, धुवू जरा है ना. तर दाखव पोरा, दाखव, बॅटरी नको मारू त्याच्यावर. तर हे बघा आतमध्ये पोरं कशी आहेत ते, छोटे छोटे पिल्लं. धु.
राजा ना पूर्ण पाण्यामध्ये ती पिल्लं सोडून देतोय, मग ती मोठी होतील. बघा, बघू शकतो किती असतात ह्याच्यामध्ये एका खेकड्यामध्ये. हे बघा, सर्व ब्लॅक दिसत आहेत ना, ते सर्व खेकडे आहेत छोटे छोटे. टाक. तर आम्ही काय बघत होतो माहिती आहे काय, की हे बघा, हे रस्त्याने किती म्हणजे पावसाने किती एवढं दगड वगैरे आणले रस्त्यावरती. हे बघा, हे इकडचे आहेत मला वाटते या साईडचे. होय, हे बघा किती दगड वगैरे आहेत रस्त्यावरती आले सर्व. तर इकडं पुढं बघूया कुठं काय दिसतंय काय. काय की गाडी आम्ही तिकडे लावली आहे आणि खेकडे आम्हाला इकडे दिसले दोन, तिथे तिथे मी तिथून जाणार आहे. आणि गाडी राजा बोलतो तिकडे लावायला त्या साईडला. तर पाऊस पण थोडा थोडासा लागतोय. मंडळी, ही बघा एक कुठं जाते ती, आपल्यालाच पकडायला लागणार मला वाटतं. पकडणार कशी? तर जाते पाण्यात, जाते पाण्यात जाऊया. आणि एक कुठेतरी लपली होणार, कुठं जाते बघ. पहिली पकडूया. तर आता आपण पकडलेली आहे आणि ठेवणार कशी? <laughs> तर थांबा, ठेवूया. तर ठेवली आहे, कशी बशी ठेवली आतमध्ये. मंडळी, इथं पण आहे ना एक मोठा खेकडा आहे. हा बघा, ई हा हा. हा बघा. तर हे आहेत चढणीचे खेकडे. इकडं आपण पकडूया त्याला. एक पकडून टाकली आणि एक दिसली ना ती नाही म्हणजे गेली वाटते.
धुवायला लागेल ना?
होय, धुवायला लागेल. हा बघ, इकडं पाणी आहे बघ. पुढं एवढा लांब. हाय. तर मंडळी, आपल्याला इथे दिसल्यानंतर राज तिकडे गेलाय धुवायला खेकडा, तर त्याला तिकडं पण दिसलाय. तर तुम्हाला मी आधीच बोललेलो की आज कुर्ला भेटणार, म्हणजे सीझन नाही त्यांचा, म्हणजे अजून 15 एक दिवस आहेत, पण खेकडा भेटत आहेत मस्तपैकी. ही बघ आहे तिकडं आहे ते बघा.
आम्ही पर्या सोडून इकडे डबक्यात बघतोय. डबक्यात एक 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 कुठेतरी भेटतात आणि डबक्याच्या बाहेर भेटल्या जातात. तशा डबक्याच्या बाहेर सगळीकडे मिळत आहेत कातलावर. आणि जर असं तुम्ही खाली परायला गेलात ना खालच्या साईडला, तर तिकडे भरपूर मिळतात. फक्त पकडणारा फटाफट पकडणारा पाहिजे. हे बघ, फटाफट पकडणारा पाहिजे बस. मला पोतली मोठी जाणार पाहिजे ती. वर वर येण्याचं टेन्शनच नसतं मग, नाही. तर तिकडे ना पाण्यात आहे खाली पर्यात, ते बघा. हो, राजनी पकडला. खाली पोरं सोडण्यासाठी बसलेले म्हणजे व्यवस्थित. राजनी पकडला नाही. टाक. कोणाला मंडळी ना, पाऊस पण आता थोडा थोडा वाढत चालला आहे. डबक्यात बघूया म्हणतोस ना. मंडळी आहे ना, तिकडून वरतून इकडे खाली आलो आहे. तर हा रस्ता बघता आहे तर नाला आहे आणि हा इकडे रस्ता होता, पूर्ण <laughs> वाहून गेला आहे पाण्यात. आणि इकडे आहे ना खेकडे आहेत ते बघा, छोटे छोटे आहेत. हा बघा इथे एक किती दोन आहेत ते बघा, असे खेकडे भेटले पाहिजे. कातलावरती कसं आहे जरा साईज लहानच भेटते, पण काय काय भेटतात मोठे मोठे. याला पकड पहिला. हो, असं एक पकडणारा असेल ना काय टेन्शन नसतं. तर एका ठिकाणी दोन बघा पोरं आहेत त्याच्यामध्ये. तर अजून एक जर का आदो आला असता तर टेन्शन नव्हतं आणि पिशवी धरायला, कारण सगळं मलाच करायला लागतंय. हे बघा आतमध्ये खेकडे. हा बघा कसला मोठा खेकडा. ये डझल मी आला.
अरे ते डेंगा दाखव ना.
मला सांग ना डेंगा दाखवायचा आहे.
डेंगा दाखवायचा नाही.
तर
अरे
म्हणजे काय करू माहिती आहे, छोटे छोटे खेकडे आहेत ना ते आपण घेणार नाही आता. तर जरा मोठं बघूया भेटतात काय, मोठा मोठा कुर्ल्या. होय होय बाय बाय. तर पाणी बघ किती आहे आणि तिकडे आपल्याला खेकडा दिसलाय तो बघा तिकडे. हे चौकाचा पाणी आहे, पाणी म्हणजे पाय सरळ.
कुठे काय?
तर राज बघा कुठून जातोय, इकडे बघतो मी आहे काय, तिकडे घेऊन येतो कसं तरी पकडून व्यवस्थित. तर मंडळी कसं म्हणजे पाण्यातून आहे ना, कातळ आहे ना, त्याच्यामुळे पाय सरू शकतात आणि व्हिडिओ करायचा पण जरा रिस्कच वाटते मला, तरी पण मी करतो व्हिडिओ, कारण हाऊस. बघा हा मीडियम साईज आहे, काय हरकत नाही. खाली नाही, वरती जाऊया, तिकडे जाऊया ना.
पुढं.
तर आता तिकडं तिकडून तिकडून खाली तर रस्त्याने तो चालत नाही. बघा मगाशी एक दिसली, ती राजला पण दिसली नाही. बघा इथं पोर आहे रे, खाली घ्यायला लागेल इथं खाली चावला. तर अशा रस्त्याला कुठे ना कुठे चालताना दिसत आहेत, खाली परायला मिळतील. जास्त वेळ नाही, थोडा वेळ बघूया आणि जाऊया, है ना राज? जास्त वेळ काढून पण उपयोग नाही. तिकडून इकडं आलो आहे आणि इकडून एक हे बघा याच्यात आहे मोठी एक, ही बघ याच्यात आहे, हे बघा मंडळी.
अबो.
तर हा बेडूक बघा केवढा आहे, दिसत नाही रे नीट, हवा हवा व्हायला दाखवलं पाहिजे. हा बघा बेडूक, हा बघ एक,
वतारले ते.
हा बघ,
जवळ जाऊन दाखव.
नको रे बा. तर ह्या पहिला घेऊयात आपल्या पिशवीत. तर त्या दोन पकडून इकडे जर पुढं आलेला आहे, पुढच्या रपकात पण हे बघा इथे काय कशी चालते बघा व्यवस्थित. ती बघा तिकडे एक छोटी आहे. या बॅटरीच्या फ्लॅशमुळे काही दिसत नाही.
हे बघ.
पोरं बघ किती आहे मंडळी, हे बघा काय आहे पोरा बघ किती पोरा. जरा बॅटरी सरकव. हां हे बघा किती पोरा, बघा पलती तिकडे छोटीवाली.
घेऊया हिला. तर मंडळी आम्ही ना तिकडून वरतून खाली आलो आहे आणि हा दुसरा पर्याय पकडला आहे. तर त्या पर्याला खाली नाही गेलो, कारण खाली काही पाणी पण होतं आणि खाली मोठे मोठे डबके त्याच्यामुळे काय दिसणार पण नाही. तर इकडे आहेत ना, इकडे हा राजला दिसले आहे, बघा इथंच आहे. बघा हे वाहतं पाणी इकडे मस्त आहे की पर्याला, आणि वाहतं पाणी इथे दिसले एक पकड. आता वरती चढतायत आणि तिकडे त्या साईडला आपल्याला वरती रस्त्यावरती वगैरे मिळेल चालताना. तर ह्या साईडला पहिला आपण खाली जाणार आहोत, नंतर इकडे वरती येणार आहे. हिला दे, हिला दे. चप्पल ठेवायचं माहिती आहे ना, तर आहे ना पाय सरतील म्हणून राजने चप्पल इथे ठेवला नाही. हे पण ठेवू काय? इथे ठेवले आहे. तर मी पण चप्पल काढून ठेवलं आहे, कारण चप्पलने ना पाय सरतात. पाणी पण आहे. अरे हा इथं डप्पा होता उंच पुन्हा गेला आहे, काय नाही. इथं शेवट आहे आमचा, म्हणजे इथून आपण वरती जायचं आपल्याला. तर इकडे दुसरीकडे वळलेलं आहे, पण बघू इथं थोडं बघूया ना, परत पाठी जाऊ, कारण ही डबका आहेत ना इकडं पाणी भरपूर भरलेलं आहे, डबका जास्त करून दिसत नाही काय. हे बघा मोठी डबका आहेत इकडं आहे ना. मासे अक्षर आज मासं कसला तर मोठे इकडं ह्या पर्याला.
सेकंड
हां एकदा काय झालं, मस्त पाऊस मासे आलं आणि पाऊसच गेला. आम्ही नेलं पकडून मस्त पद्धतशीर.
आणि इकडे दिसणार नाही रे.
मग चल पाठी चल,
नाही, इकडे दिसतं.
नाहीच ना रे. इकडं डबका आहेत पण ती मोठी आणि त्याच्यात दिसत नाही काय. तर आपण तिकडं बाहेर जाऊया. आलेलो तिथून आतमध्ये जिथून आले ना तिकडं वरच्या साईडला जायचं आहे, तिकडं जाऊन बघूया भेटते का, कारण इकडं खाली आलो ना.
आणि इथं पण आहे.
हां हां होय होय, कारण इकडं खाली आलो ना तर खाली इकडे खेकडं पण भेटत नाही आहे. मला वाटलं इकडं खाली खेकडं भेटतील, पण खाली मला वाटतं वरती आपल्याला पहिले भेटले डबकात ते चांगले भेटत होतं, तर वरतीच जाऊया. चला आम्ही इकडूनच गेलो होतो आणि तिकडून खालून आता वरती आलो आहे, कारण त्या पर्यायाला तिकडे गेलो तर दोन्ही पण पर्यायाला काय नाही कुर्ल्या, म्हणून कंटाळलो. आणि आता आपण आता म्हणजे घरी जायच्या मार्गावर आहे. जाता जाता कुठं काय भेटलं तर बघूया, एक दोन डबका बघित जायचं की. बघा इथं भेटले रस्त्यावर मस्त आहे की. तसं राज तिकडे फिरतोय. हे राज चल, असं कुठं मध्ये मध्ये भेटलं तर बघूया, नाही तर आपलं जाऊया आता, कारण आपण आलेलो बघण्यासाठी आणि भेटलो तर 100% खेकडे भेटणार बोललोच होतो, पण भेटलेच खेकडं.
ते दगडात होती वाटतं.
आम्हाला दोघांना जेवढं पाहिजे तेवढं भेटले, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
व्यवस्थित चावला.
डेंगावरती इकडे अंगठ्यावर केला ना.
जीवाशी झुकते <laughs> काय राज,
कशासाठी कशासाठी?
जीवाशी झुकते. कशासाठी पण चढायचं आहे बघा. इकडे नाला हा रस्ता पाहिजे ना, हा बघ, हा बघा रस्ता कसा वाहून गेला आहे. इथून मधलं काहीच नाही. हा बघा रस्ता कसा वाहून गेला आहे. इकडं आहेत कुर्ल्या पण ते छोटे छोटे आहेत. आणि विषय असा झाला की आम्ही आलेलो लेट, म्हणजे जेवल्यावर आलेलो आहे, त्याच्यामुळं कुर्ल्या कमी. जेवायच्या अगोदर आलो असतो ना आम्ही 7-7:30 वाजेपर्यंत, तर मला वाटतं जास्त गावल्या असत्या, कारण हा टायमिंग त्यांचा आता डबक्यात राहण्याचा आहे. बघा इकडे छोटे छोटे ते बघा, इथे पण आहे. म्हणजे लपून दगडाखाली राहण्याचा टायमिंग आहे, कारण संध्याकाळच्या त्या वरती म्हणजे चढायला येतात, वरती वरती चढत असतात, त्याच्यामुळे एवढं जास्त दिसत नाही पर्याला. आपल्या गाडीजवळ जाणार आहे. बघा ही बघा काय करते, ही बघा जात नाही बिना दगडाखाली. म्हणजे आपण आहे ना इकडून गेलेलो, इकडं असं खाली आणि तिकडून असं वरती आलेलो आहे. तर आता आपण जाणार आहे. थोडा आहे ना आमच्या जांगलदेवाला इथं बघणार आहे बॅटिंगवरून. तिथं 2-3 डबके आहेत, त्या डबक्यात जर भेटले तर मग तिथून घरी जाणार आहे. चला आहे ना आम्ही आज जांगलदेवाच्या इथं आलेलो आहे. इथं जांगलदेव आहे आमचा आहे इथं, आणि गाडी इथं लावलेली आहे. आता इकडे ह्या साईडला आपल्याला फिरायचं आहे, तर बघूया पहिले इकडे बघूया. नाही ह्याच्यात
नाही.
इकडं आले की नाही, इकडे बघायला पाहिजे ना. मंडळी आल्यासारखं आहे ना. ह्या डबक्यात आम्हाला कुर्ली भेटली आहे. ही बघ, ही बघा, ही बघा, ही बघा, इथं आहे.
चालले ते.
म्हणजे आल्यावर काही एकतरी भेटली ना तर का वाटणार नाही इथं, जवळच आहे रस्ता.
हे थोडा पर्याय फिरलेलं.
होय त्या पर्यायात मला एवढंच म्हटलं खाली गेल्यावर आणखीन भेटतील. नाही ते बरोबर पर्याला होतं पाणी ना, पोरं सोडा तिथं थांबत नाही, डबकात थांबणार त्या. वरती आल्या त्या कधीच. ते
मध्यस्थ.
तर आता आपण आलेलो आहे बाहेर, कारण आपल्याला इथे एकच आल्यावर की एक तरी गावली समाधान. तर आता आपण जाऊया घरी आणि किती खेकडे भेटले ते बघूया. चला तर मंडळी बघा, राज आता काढतोय. आपल्याला आज किती भेटले बघूया दोघांसाठी. फक्त भरपूर भेटल्या. तर या खायला चढणीचे खेकडे. हे बघा, हे बघा किती गावलंच मोठं मोठं पण तरी पण. बघा राज. तर आज आपल्याला किती भेटले तर राज? 21. मस्तपैकी. आधी येतो तर आणखीन जरा बरं वाटलं असतं, म्हणजे कसं धाराला बरं झालं पिशवी, व्हिडिओ काढायला बरं वाटलं असतं.
आणि अजून होतं बारके बारके.
इकडं आद्या आहे, आद्या बघ इकडं
धरला.
शरो. हे बघा मोठी कशी वाटते चढणीचे खेकडे. तर मित्रांनो पाऊस चालू झाला आहे, पाहिजे असतील तर लवकरात लवकर या, म्हणजे पकडण्याचा आनंद पण तुम्हाला भेटेल आणि खाण्याचा सुद्धा.
म्हणजे नीट असे धर, असे धर, अशी अशी धर.
तर हे बघा चढणीचे खेकडे, पहिल्या पावसातील चढणीचे खेकडे.
तो बघ पकडला. एवढी आहे ती. कुठे भेटली ती?
तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.